नमस्ते, Kitchen story Marathi recipe सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज बनवणार आहे मस्त आपण हिरव्या मिरचीचं भरलं वांग बनवणार आहे. त्यासाठी घेतलेलं आहे बघा मी इकडे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत, 5-6 पाकळ्या लसणाच्या घेतल्या 10-12, छान मस्त हिरवा कढीपत्ता घेतलेला आहे ताजा. हे बघा छान अशा हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि एक शेंगदाणे घेतलेले आहे. आणि हे घेतलेले आहेत वांगे, वांग्यांना असं 4 भाग करून घेतलेले आहेत मी. चला तर मग आता आपण बनवायला घेऊ. मस्त असं मसाला वांग करायचं आहे, तेही हिरव्या मिरचीचं एकदम खायला छान लागतं. चला मग आता आपण सुरुवात करूया. गॅसवर आपण कढई ठेवलेली आहे, तोपर्यंत आपण घेऊया हिरव्या मिरचीचे आपले देठं काढून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि छान अशी मस्त मसाला वांग करायचं हिरव्या मिरचीचं, एकदम खायला छान लागतं. या मिरचीचे सगळे आपल्याला देठं काढून घ्यायचे आहेत. मिरची तुमच्या हिशोबाने टाका तुम्ही, कमी जास्त. थोडंसं तिखट केलं तरी वांगं खायला छान लागतं. ह्या मिरच्या आता आपल्याला मस्त अशा तळून घ्यायच्यात. तिकडे गॅस चालू केलेला आहे, कढई गरम झालेली आहे आपली. सर्वात आधी आपण हे शेंगदाणे भाजून घेणार आहे. का शेंगदाणे चांगले भाजलेले आहेत, तर आपण शेंगदाणे काढून घेणार आहे. शेंगदाणे चांगले भाजून झालेले आहेत आपले. आता थोडंसं तेल टाकून आपण या हिरव्या मिरच्या भाजून घेणार आहे. हिरव्या मिरच्या पण आपल्याला छान लाल भाजून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्या भाजीला चव छान येते मिरची चांगली भाजल्यानंतर. हे बघा मिरच्या चांगल्या लाल झालेल्या आहेत आपल्या. आता मिरची सुद्धा छान भाजलेली आहे. तर आपण सगळं हे मिक्सरमध्ये चांगलं वाटून घेणार आहे. तर मिरची वगैरे झालेली आहे आपली भाजून. आता आपण टाकणार आहे, सर्वात आधी टाकणार आहे आपण अद्रक आणि लसूण टाकलेला आहे. त्यात टाकणार आहे हिरव्या मिरच्या आणि हे कोथिंबीर टाकायची आपल्याला. टाकायचे आहेत शेंगदाणे. थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत मी वाटायला आणि नंतर आपण थोडंसं असं मोठाड कूट करून परत आपल्याला हे टाकायचं आहे. तर आता हे चांगलं आपण मिक्सरमधून बारीक वाटून घेणार आहे.
हे बघा, त्याच कढईमध्ये आपण ठेवलेलं आहे, इकडं तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालेलं आहे आपलं. आता टाकून घेणार आहे आपण एक चमचा जिरे, थोडीसा कढीपत्ता टाकणार आहे मस्त असा, आणि ह्या आपल्या वाटलेला मसाला. जास्त बारीक पण नाही वाटलेला मसाला, थोडासा मी असा शेंगदाणे वगैरे असं उबडधोबड ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये. तर मसाल्याला आपल्याला चांगलं तळून घ्यायचं. त्यातच टाकून घ्यायचे टमॅटो टाकायचे. छान बारीक कापलेले टमॅटो आहेत. आता टमॅटो आणि मसाल्याला चांगला आपण मसाल्यामध्ये टमॅटो चांगला विरघळून घ्यायचा आहे आपल्याला. आता मिरची वगैरे तर छान भाजलेलीच होती मी, कारण मसाल्यात नंतर ही मिरची छान भाजली जात नाहीये थोडीशी आज मग, आणि टेस्ट पण असं मिरचीचा थोडा कच्चाच राहतो, असं म्हणजे वेगळीच लागते मिरची. त्यासाठी मिरच्या छान खरपूस भाजून घेतल्या ना आपल्या भाजीची चवच वेगळी येते. त्यासाठी हे मिरच्या भाजून आता हे मसाला मी थोडा वेळ आणखीन भाजून घेणार आहे चांगला. बघा, अशा प्रकारे हे मसाला भाजायचा आहे आपल्याला, मसाल्याचा कलर बदलू द्यायचा नाही आहे, जसा आहे तसाच हिरवा कलर आपल्याला हा मसाल्याचा ठेवायचा आहे आणि कमी गॅसवर ही मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. टोमॅटो वगैरे बघा चांगले विरघळलेले आहेत आपल्या मसाल्यामध्ये. आता टाकूया आपण थोडीशी हळद टाकायची आहे. एक अर्धा चमचा हळद टाकलेला आहे मी. त्यात घ्यायचे वांगी टाकून आपल्याला. वांग्याला छान असं परतून घ्यायचंय आपल्याला ह्या मसाल्यात आणि तेलात. सारखं आपण लाल मिरचीचं वगैरे मसाला वांग हे बनवतो, कधी आपण रसाभाजी करतो, तर असं एकदा हिरव्या मिरचीचं नक्की करून बघा, खायला एकदम छान लागतं. ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबत तर एकच नंबर खायला हे वांग लागतं. वांग्याला आपण छान ह्या मसाल्यामध्ये परतून घेणार आहे, कारण आपण मसाला वांग्यात भरलेला नाही, डायरेक्ट आपण असंच टाकून दिलेला आहे. आता आपण टाकणार आहे चवीप्रमाणे मीठ. मीठ आपल्या चांगलं वांग्याला लावून घ्यायचं आहे, मीठ आणि मसाला.
हे बघा, वांग्याचा कलर बदललेला आहे आपला. छान फ्राय झालेले आहे त्या मसाल्यात वांगे आपले. आणखी थोडा वेळ आपण ह्याला असेच फ्राय करून घेणार आहे हलवून हलवून असं. हे बघा मैत्रिणींनो, मस्त असं हे वांग आपलं छान शिजलेलं आहे. आता घेणार आहे आपण, जेवायलाच घेणार आहे. हे बघा, इकडं मस्त ज्वारीच्या भाकरी आणि छान असं हिरवी मिरची, कांदा, असं एकदम मस्त हिरव्या मिरचीचं वांग झालेलं आहे. आपल्या दुपारच्या जेवणासाठी बनवलेलं आहे मी ही हिरव्या मिरचीचं वांग आणि त्याच्यासोबत खाण्यासाठी मस्त अशा ह्या गरम गरम ज्वारीच्या भाकरी, हिरवी मिरची आहे, कांदा आहे. मग आजचा हा बेत कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर एक लाईक करा. चॅनल नवीन आला असेल चॅनल सबस्क्राईब करा. परत भेटू अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.